तालुका जेवरगी जिल्हा गुलबर्गा धरमसिंग पंच्याऐंशी घर दिलेले कुठे गेले? माहूर यांना आश आश्वासन दिले त्याबद्दल नागरिकांची तक्रार. तालुका जेवरगी जिल्हा गुलबर्गा धरमसिंग पंच्याऐंशी घर दिलेले कुठे गेले? माहूर यांना आश्वासन दिले त्याबद्दल नागरिक लोक तलाठीला अकराशे रुपये देऊन मल्लिकार्जुन तलाठीचे हातामध्ये पैसे दिले आहे, तरी ते काम पूर्ण न झाल्याने नागरिकांचा संताप. यावेळी बसम्मा पाटील, नीलम्मा पाटील, दुद्धम्मा हिरेमठ, हिरम्मा हिरेमठ, गंगम्मा हिरेमठ, शरणम्मा हिरेमठ, महादेवी अल्लूर आदी उपस्थित होते.
ಯಾರು ಬರ್ತೀವಿ ದಯದಾರ ನೋಡ್ರಿ. ಯಾರು ಯಾರು ಬಂದು ಕೇಳಿಲ್ಲ. ನಾವು ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡಮ್ಮು ನೋಡ್ರಿ ನೀವೇ. ನಮ್ಗೆ ದುಃಖ ಬಂದಂಗೆ ಆಗತ್ತದ, ನನಗೆ ಸಂಕಟ ಆಗ್ತದ. ಸಣ್ಣ ಮಕ್ಕಳು ನೋಡಿ, ಮಕ್ಕಳ ನೋಡಿ ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡಬೇಕು? ಮನೆ
Bhimashankar Koli यांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.